अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. माता यस्य तपस्विनी च जनको वैराग्यरागान्वितः, भ्रातारो गुरुणा निवृत्तिसहिता निर्वृत्तिका संस्थिताः. इत्थं साधुकृपान्वितं स्वयमहो ज्ञानामृतेनावृतं, वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसंत ज्ञानेश्वरं, श्रीसंत ज्ञानेश्वरं. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू श्रीकृष्ण, जय तू ज्ञानेश्वर. सर्व श्रोत्यांना आणि ज्ञानेश्वर भक्तांना सादर वंदन. आपण चांगदेव पासष्टीचा 44वी ओवी पाहणार आहोत. लगेच सुरू करते. काही करी बोले कल्पी, कान करी न बोले न कल्पी, ये दोन्ही तुझिया स्वरूपी न घेती उमसू. पुन्हा एकदा ऐका. काही करी बोले कल्पी, कल्पी म्हणजे कल्पना, काही करी म्हणजे जे काही करतो, आणि बोले कल्पी म्हणजे काही बोललास किंवा बोलण्याची, आणि काही हा शब्द सगळीकडे घ्यायचा बरं का. म्हणजे काही करी म्हणजे काही केलं तर, काही बोले म्हणजे काही बोलले तर, आणि काही कल्पी म्हणजे काही कल्पना केली तर. का न करी न बोले न कल्पी, किंवा का न करी, जसं पहिल्यांदा करी आलं तसं का न करी किंवा काही केलं नाही, न बोले काही न बोले, काही जर बोलला नाही, किंवा काही न कल्पी किंवा काहीही कल्पनाही केल्या नाहीस. ये दोन्ही तुझ्या स्वरूपी न घेती उमसू. उमसू म्हणजे उठाव. ये दोन्ही म्हणजे या दोन्ही गोष्टी, करण्याच्या पण आणि न करण्याच्या पण, या दोन्ही गोष्टी काय आहेत? तुझ्या स्वरूपी म्हणजे तुझ्या मूळ स्वरूपाच्या ठिकाणी, न घेती उमसू, उत्पन्न, उमसू म्हणजे उठाव किंवा उत्पन्न, तर त्या उत्पन्नच होत नाहीत. म्हणजे कर्म करणं किंवा कर्माचा अभाव या तुझ्या मूळ स्वरूपाच्या ठिकाणी उत्पन्नच होत नाहीत. म्हणजे आपलं जे मूळ आहे, मूळ स्वभाव जाईना म्हणतो आपण, पण आपलं जे मूळ आहे त्या ठिकाणी ह्या गोष्टी उत्पन्नच होत नाहीत किंवा त्या ठिकाणी त्या काही भावतच नाहीत. म्हणजे आपण काही केलं, काही बोललो, कल्पना केल्या किंवा काही केलं नाही, काही बोललो नाही, काही कल्पनाच केल्या नाहीत, म्हणजेच या दोन गोष्टी, कर्म करणं किंवा कर्माचा अभाव, या दोन्ही गोष्टी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी उत्पन्नच होत नाही. आत्म्याला याचं काहीच नाही आहे. कारण का? कर्म आणि कर्माचा अभाव याचा संबंध आत्म्याशी काहीही घडत नाही. कर्माचं उपादान कारण आत्मा नाही. उपादान म्हणजे ती गोष्ट असल्याशिवाय कर्म होतच नाही. उदाहरणार्थ बघा, काय म्हणू आपण, घट बनवायचं आहे तर घट बनवण्यासाठी माती हे उपादान कारण लागतं, म्हणजे माती असल्याशिवाय घट बनवूच शकत नाही. तसं हे आत्मतत्व असल्याशिवाय हे कर्म होऊ शकत नाही वगैरे, किंवा कर्म केलंच जातं असं काहीही नाही. म्हणजे चांगदेव महाराजांना आपलं शिवस्वरूप समजावं, कारण जीवशिव दोन्ही आपण जे म्हणतो, आणि त्याचा निश्चय व्हावा म्हणून ज्ञानदेव प्रयत्नाची पराकाष्ठा करतायत. त्या ओवीवरून हे समजून येतं आपल्याला की देहतादात्म्यवान चांगदेवांचा विवेक जागा करून त्यांची स्वस्वरूपानं जागृती करण्याचा ज्ञानदेवांचा सगळा खटाटोप आहे आणि तो या पत्रातल्या या ओवीवरून लक्षात येतो. आता कालही आपण पाहिलं होतं की चांगदेव महाराजांनी कोरपत्र पाठवून का होईना ज्ञानोबांच्या प्रती आदर निर्माण केला होता, प्रेम दाखवलं होतं. आणि संतांना जो शरण येतो त्याचं कोडं सोडवण्याचं काम संत कष्टानं, नेटानं, शिताफीनं करत असतात. आणि संत दयाघन असतात, सर्वज्ञ असतात. सर्वच ज्ञानी समजल्या जाणाऱ्या परमार्थी अधिकाऱ्यात दया असते, क्षमा असते, उदारता असते. अस्तित्वात असतेच असं नाही, सगळ्यांच्या ठिकाणी असतेच असं नाही, पण ज्ञानदेवांच्या ठिकाणी ती आहे. चांगला त्यांच्याबद्दल विचार केला तर लक्षात येईल की या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं होत्या आणि म्हणून तर जगांनी त्यांना माऊली म्हटलेलं आहे. माऊली ही पदवी दिली आणि सच्चिदानंद पदाच्या पदवीपेक्षा सुद्धा माऊली ही पदवी कित्येक पटीनं श्रेष्ठ आहे, मोठी आहे. संत काय करतात, जो शरण आलेला आहे त्याला आपल्यासारखं करतात, त्यात काही हातचा राखून ठेवत नाहीत. अट एकच असते की साधक शरणागत हवा, सेवक हवा, दास्यत्व पत्करणारा हवा. हे तिन्ही गुण दुर्मिळ असल्यानं त्या भक्तिगंगेत सर्वच स्नान करू शकत नाहीत. ज्ञानदेवांना, योगी चांगदेवांना आपल्यासारखं करायचं होतं आणि म्हणून त्यांनी पाठवलेल्या पत्राचा मुख्य हेतू हा होता. काय होता की त्यांना आपल्यासारखंच करणं, आत्मस्वरूप समजून देणं, ते आत्मस्वरूप आहेत हे ठसवणं कारण आत्ता जे सांगितलं की आत्मस्वरूपाच्या ठिकाणी हे काहीच उठतच नाही, उत्पन्नच होत नाही. म्हणजे आत्म्याचं स्वरूप सांगताना त्यांनी सांगितलंय, चांगदेवा काही करणं किंवा न करणं, बोलणं किंवा न करणं, न बोलणं, कल्पना करणं किंवा कल्पना न करणं, या सगळ्या बाह्य गोष्टी आहेत आणि त्याचा ठसा आत्मस्वरूपावर काहीही उमटत नाही. आत्म्यावर या गोष्टींचा काहीही परिणाम होत नाही, कारण ते आत्मस्वरूप देहाशी असंग आहे. इंद्रियांची सगळी कर्म होत असताना आत्मा तटस्थ असतो, कोणताही फरक त्याच्यात पडत नाही. म्हणून एक अशी ज्ञानेश्वरीतच ओवी आहे बघा 18व्या अध्यायात, तैसा स्वस्वरूपे उठिला जो दृश्येशी द्रष्टा आटला, तो नेणे काय राहटला इंद्रिय ग्रासू. म्हणजे जो आत्मबोधानी जागा झालेला आहे आणि ज्याच्या दृश्य आणि द्रष्टा या दोन्ही सापेक्ष भावना नष्ट झाल्यात, म्हणजे द्वैत संपलेलं आहे, तो आपल्या सर्व इंद्रियांनी काय केलं हे जाणतच नाही. 18व्या अध्यायातच एका ठिकाणी 47व्या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, मुक्तची देह तैसे हालत संस्कार वशे, देखो नी लोक पिसे करता म्हणती. जो मुक्त पुरुष आहे, जीवनमुक्त पुरुष जो आहे, तो देह प्रारब्ध किंवा संस्कारानं हालत असताना म्हणजे कर्म करत असताना मूर्ख लोक त्याला करता म्हणतात. पण तो जरी कर्म करत असला तरी त्या कर्मामध्ये तो आसक्त नसतो. तैसे वेद्य वेदकपणेसी पडिले का जयाला ग्रासी, तया मी देह ऐसी अहंता कैची. देहावरचं पूर्ण त्यांचं हे संपलेलं असतं आणि म्हणून ज्ञात्यासह ज्ञेय जो गिळून बसलेला आहे, म्हणजे ज्याच्या अनुभवात सगळं हे नाहीसं झालेलं आहे, द्वैत नाहीसं झालेलं आहे, त्याला मी देह अशी अहंता असणारच नाही. म्हणून चांगदेवा तू आत्मा आहेस, तत्त्वम असी हे जे महावाक्य आहे ते पटवून सांगतायत त्याला, ते तू ब्रह्मच आहेस आणि मी ज्ञानदेवसुद्धा तुझ्यासारखाच ब्रह्मच आहे. मग या ठिकाणी देहाच्या इंद्रियांच्या क्रिया कशा उत्पन्न होतील? बोलण्यासाठी शब्दांची आवश्यकता असते, परंतु आत्मा तर निःशब्द आहे. शब्द इंद्रियांचा कानांचा विषय आहे, मूळ आत्मा तर निर्विषय आहे. आत्म्यापर्यंत शब्दांची धाव नसतेच, मग बोलून तरी काय उपयोग?
कल्पनाही मनानंच करता येते, पण त्या मनाचाही आत्म्याच्या ठिकाणी ठाव लागत नाही. मग कल्पना करून तरी काय उपयोग किंवा न करून तरी काय उपयोग? मग मनासंबंधी नामदेव महाराज काय म्हणतात बघा. कृपणाचे धन असे भूमियात, जेथे जाय चित्त तेथे राखी ध्यान. ऐसी मज देवा लावावी सवय, हेची मज द्यावे पांडुरंगा. जेथे जेथे मन जाईल हे माझे, तेथे तेथे तुझे रूप भासे. नामा म्हणे सर्वान परिमिय ज्ञान, विनवी आस करून पांडुरंगा. म्हणजे सगळे जे आत्मज्ञानी संत सत्पुरुष आहेत त्यांचा हाच अनुभव आहे की करणं न करणं, बोलणं न बोलणं, कल्पना करणं कल्पना न करणं, या सगळ्या इंद्रियजन्य क्रियांचा आत्मस्वरूप स्थितीवर कुठलाही परिणाम होत नाही, कुठलाही तरंग उठत नाही. आत्ता जसं आपल्या मनामध्ये जायचं आहे मंदिरात की सारखं तिकडचं ध्यान लागतं, तसं नाही आहे. आणि आत्मस्थिती ही निश्चल, शांत, निस्तब्ध अशी अखंड अवस्था असते, अशी अवस्था आहे. आणि संत ज्ञानेश्वर महाराजसुद्धा एका अभंगातून आपल्याला काय सांगतात बघा. परे पडे मिठी तेथे बोलणेची नुठी. म्हणजे जिथं परे म्हणजे ह्या परमात्म्याची मिठी पडते तिथं बोलण्याची आवश्यकताच नाही. आवडी गिळूनिया आता जीवे नाही तुटी, सांगिजे बोलीजे तैसे नव्हे गे माये. सुमरी मारिले येणे श्री गुरुराये, निवृत्ती दासा सन्निधान दुरी, आवडी गिळूनी आता जीवे नाही उरी. म्हणजे बोलण्यासाठी शब्दांचं स्फुरण त्या मूळ परावाणीत, परे म्हणजे परावाणीत, परमात्मा असा अर्थ मी चुकून बोलले. चार प्रकारच्या वाणी आहेत, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. तर ह्या परापश्यंती, मध्यमा आणि वैखरीतनं हे सगळं प्रगट होत असतं. आणि जीवभावातून शिवभावात गेलेले महात्मे आपल्या आवडीनिवडी सगळ्या गिळून स्वरूपाकार होतात. त्यावेळी सांगणं बोलणं सगळं संपतं, सगळे व्यवहारच संपलेले असतात. आणि श्री सद्गुरू कृपेनं हे सगळं घडून येतं. बोलणं न बोलणं, करणं न करणं, कल्पना करणं कल्पना न करणं, या सगळ्यांच्या पलीकडे भक्त जेव्हा जाऊन बसतो, आपल्या सहजावस्थेत सहज बसलेला असतो, तेव्हा जो अनुभव येतो त्याचं वर्णन पंत महाराज बाळकुंद्रीकर जे ते करतात.
सहजची आलो सहजची जातो जातो, राहुनी जनी विजनी, नाही कुणाचा मी कुणी न माझं कोणी, नाही मोहमनी. म्हणजे इतका सहज आलोय, सहजच जाणार आहे. जनामध्ये राहून सुद्धा मी विजनी म्हणजे जनात नसल्यासारखा आहे. हे जे संत असतात हे त्या गर्दीचा कशाचा कशाचा त्यांच्यावर परिणाम होत नाही. आणि मी नाही कुणाचा आणि कुणी ना माझा कोणी, सगळे म्हणलं तर सगळे माझेच आहेत, पण माझ्या मनामध्ये कसलाही मोह नाही असं ते सांगतात. त्यामुळं आपल्याला ह्या एका ओवीचा थोडासा मी थोडासा घाईत हे सांगितलेलं आहे. आज आता मला इथेच थांबावं लागणार आहे. दादा तुम्हाला थोडंसं काही सांगायचं असेल तर सांगतील की तुम्ही चर्चा करा. इदमुपकर्तुं भुवनमंडलं समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. त्रिभुवनमाता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं ध्यायता येन ज्ञानेश्वरी विरचिता श्रुत्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं, सादरं वंदे ज्ञानेश्वरं. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा, आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुम्बरु हो सामगायन करी, आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले, रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा, आरती ज्ञानराजा. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू श्रीकृष्ण, जय तू ज्ञानेश्वर.